तिनं तर सांगू तुम्हाला मस्तपैकी ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचावी, तुकोबाची गाथा वाचावी, काहीच काळजी करण्याचं कारण नाही. असे जन्माला लेकरं येतील की नाही तुम्हाला काही नाही. उपजता ज्ञानी. कारण बऱ्याच ठिकाणी आमची जी मंडळी त्यांना सांगितलं बघ, सुंदरकांड पारायण करा सांगितलं, खरोखर अनुभव आला. आला आमच्या गुरुजी सांगायचे आणि गुरुजीनं सांगितलं ते आपण ऐकायचं. सुंदरकांडाचं पारायण करा. ज्या महिलांच्या पोटामध्ये गर्भवा गर्भवती आहे तिनं टी व्ही पाहू नये, तिनं सिनेमा पाहू नये, तिनं खोटं बोलू नये, तिनं कोणाची निंदा करू नये, तिच्या मनामध्ये कोणत्या प्रकारचे विकार उत्पन्न होऊ नये. मस्त भगवंताचं चिंतन करावं, काळजी करण्याचं कारण नाही. गर्भातच संस्कार होतात. असे संस्कार महाभारतात झालेले आहेत. उपमन्यूने या अभिमन्यूने ऐकलं चक्रव्यूहात प्रवेश कसा करावा आणि बाहेर निघताना झोप लागली आईच्या गर्भात असताना सुभद्रा मातेच्या, मेला तो गर्भामध्ये या चक्रव्यूहामध्ये. तसं आहे. आणि पाच वर्षापर्यंत मुलांचं लाड कौतुक करावं. लाळेन पंचवर्षाने दशवर्षानी ताळेन. काय सांगतात महाराज शास्त्र? पाच वर्षापर्यंत लेकराचं कौतुक करावं, कधी त्याला मारू नाही बरं लेकराला. त्याचे पो हे नाजूक नाजूक राहतेत नस, त्याला फटकन कधी मारलं आणि एखादा कधी नस फाटले की नाही, लहानपणी येड होते ते, तर मारायचं वय नाही. लाळेन पंचवर्षाने दशवर्षानी ताळेन. दहा पाच वर्षापासून दहा वर्षाचा त्याला मग त्याला धाक दाखवलं पाहिजे. मारू का, अभ्यास कर, सांगू का, दहा वर्षापर्यंत. प्राप्ते तु षोडश वर्षाने मित्रव्रताचरे. आणि दहा बारा वर्षापासून तर सोळा वर्षापर्यंत माणसानं मित्रासारखं राहिलं पाहिजे. कसं? हो, मुलीला मित्र समजा, मुलांना मित्र समजा. काळ फार खराब आला. प्रत्येक मुलीनं आपल्या आईवडिलांना मित्र समजलं पाहिजे. तिच्या मनामध्ये आईवडिलाबद्दल धाक निर्माण होऊ नये म्हणून जीवन जगताना आईवडिलांनी आपलं कर्तव्य पार पाडावं, मुलावर अधिकार दाखवू नये. विठाला विठाला.